नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या माहितीनुसार आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये अंतर्गत भरती अंगणवाडी मुख्य सेविका जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे दोनशे बहात्तर पदाकरिता, ती परीक्षा नेमकी कधी होणार आहे आणि कोण घेणार आहे, कोणत्या कंपनी मार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे. बऱ्याच महिलांना उत्सुकता आहे ज्या प्रिपरेशन करताय, डिपार्टमेंटल एक्झाम आहे अंतर्गत शहरी भागाकरिता दोनशे बहात्तर पदाची जाहिरात येऊन बरेच दिवस झाले, परंतु जे अपडेट आलेली आहे, ज्या कोर्टचा निर्णय आलेला आहे, कोर्टाच्या निर्णयानुसार जे पात्रता बदलण्यात आलेली आहे किंवा काही सूट देण्यात आलेली आहे, त्यानुसार परीक्षेच्या वेळापत्रकामध्ये बदल झालेला आहे. त्यानुसार तुम्हाला ही माहिती देण्यात येणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये अंगणवाडी मुख्य सेविका भरती, अंतर्गत भरती किंवा अंतर्गत शहरी किंवा ग्रामीण भागातील जे परीक्षा होणार आहेत त्याकरिता स्पेशल आयसीडीएस पोषण अभियानासहित रेग्युलर आणि स्पेशल मेंटरशिप बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. ही जी बॅच आहे मेंटरशिप बॅच, पर्सनल गायडन्सची बॅच आहे. यामध्ये कोणत्याही विषयाच्या दोन नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये घरपोच दिल्या जाणार आहेत. टॉपिक वाईज तुमचे पेपर अरेंज केले जाणार आहेत. तुम्हाला परीक्षेचा वेळापत्रक दिला जाणार आहे, परीक्षेचा अभ्यासाचा वेळापत्रक दिला जाणार आहे, त्यानुसार तुम्हाला अभ्यास करून तुमच्याकडून घेतला जाणार आहे. त्यावरचं व्हिडिओ अनालिसिस असणार आहे आणि हंड्रेड पर्सेंट तुमच्या यशाची गॅरंटी या ठिकाणी घेतली जाणार आहे. परंतु तुम्हाला जे नियोजन आम्ही देणार आहोत, जे करणं आम्हाला अपेक्षित आहे, तुम्ही जे वर्कआउट आहे तुम्ही ते फॉलो केलं पाहिजे. तुमचं फॉलो पण वेळोवेळी घेतला जाणार आहे. तर ही पर्सनल मेंटरशिप बॅच जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. तर आपण आता पाहणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत शहरी भरती करिता दोन हजार पंचवीस आता नुकतीच जाहिरात आलेली आहे दोनशे बहात्तर पदाची. तर ही जी परीक्षा आहे त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे परीक्षा कधी आणि कोण घेणार आहे ते पाहण्यापूर्वी जे अपडेट आलेली आहे, कोर्टाचा जो निर्णय आलेला आहे, तुमची डेट संपलेली होती, बरोबर आहे. ज्या महिलांनी अपील केली होते, अपील केलं होतं त्यांना फक्त नऊ महिलांना एकतीस मे पर्यंत फॉर्म भरण्याची लिंक ओपन करून दिलेली होती. परंतु आता परत कोर्टाचा निर्णय होता दिलेला आहे की ज्या महिलांचं वय पन्नास आहे, पंचेचाळीस वर्षाच्या वरचं आहे आणि पात्रता आहे, पदवीऐवजी काय केलेली आहे त्यांनी फक्त बारावी केलेली आहे. चांगली गोष्ट आहे सर्वांकरिता, कारण ज्या महिला बऱ्याच वर्षापासून ही डिपार्टमेंटलची एक्झाम झालेली नाहीये तर त्या महिलांना एक आनंदाची बातमी असणार आहे किंवा त्यांना परीक्षा देता येणार आहे, फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळे जे परीक्षेसाठी दोनशे बहात्तर पदाकरिता तुम्हाला परत एकदा लिंक ओपन करून दिली जाणार आहे आयसीडीएस आयुक्तालयामार्फत. परंतु जे प्रोसिजर चालू आहे त्या कारणाने जी परीक्षा आहे अंगणवाडी मुख्य सेविका दोनशे बहात्तर पदाची ती पुढे ढकलण्यात आलेली आहे, ती लेट होईल, कारण त्यांना आता वेळ जर दिला, लिंक ओपन जर करून दिली तर एक महिन्याचा कालावधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. परत यामध्ये एम एस सी I टीचं सूट असेल तसेच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वयोमर्यादा पंचेचाळीसची पन्नास झालेली आहे आणि पात्रता आहे, शैक्षणिक अर्हता आहे ती पदवी ऐवजी बारावी केलेली आहे. ही चांगली बाब आहे, कारण सर्वांना समान न्याय असायला पाहिजे. बऱ्याच वर्षापासून ज्यांना परीक्षा झालेली नाही डिपार्टमेंटल, त्यांचं वय उलटून गेलेलं आहे किंवा त्यांना एम एस सी टी केलेली नव्हती त्या महिलांनी, त्या बाब त्यांच्यासाठी एक आनंदाची बाब आहे. आणि आपण याकरिता सक्रिय होतो, प्रयत्न निवेदन वगैरे सादर केले होते, त्याला पण चांगल्या प्रकारे हे फळ मिळालेलं आहे. आयुक्तालयामध्ये आपण व्हिजिट केली होती मुंबईला, त्याचं पण एक स्वरूप आहे. आणि सर्वांकरिता आता ही झाली शहरी, तुम्हाला ग्रामीण भागाकरिता पण जाहिरात आहे. परत अंगणवाडी सुपरवायझर एकशे अठ्ठावीस पदाची नवीन सरळ सेवा जाहिरात दोन हजार पंचवीस ची पण येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये प्रसिद्ध होणार आहे. तर एक साधारणतः तुमची जी परीक्षा आता जून चालू आहे, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, सप्टेंबर मध्ये तुमची साधारणतः एक महिन्यानंतर एक महिना पुढे गेलेली आहे परीक्षा. मी सांगितलं होतं तुम्हाला सुरुवातीला ऑगस्ट मध्ये होणार आहे, परंतु तुम्हाला सांगितलेलं आहे कोर्टाचा निर्णय आहे ते सर्वांना मान्य करावा लागणार आहे आणि त्यामुळे परीक्षा तुमची साधारणतः एक महिना पुढे जाईल. ऑगस्ट मध्ये होणारी एक्झाम सप्टेंबर मध्ये स्टार्ट होईल. आणि कोण घेणार आहे तर टीसीएस कंपनी मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ही परीक्षा होणार आहे. सध्या तरी काही नोटिफिकेशन आलेलं नाही, निगेटिव्ह मार्किंग सध्या तरी नाहीये, ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्हाला सांगण्यात येणार आहे. त्यासोबतच हे सांगितलेलं आहे रेग्युलर बॅचेस पण आहे. पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला थ्री मंथ्स व्हॅलिडिटी असणार आहे, अडीच हजार रुपयामध्ये सिक्स मंथ व्हॅलिडिटी, सरळ सेवा भरतीकरिता पण असणार आहे आणि अंतर्गत डिपार्टमेंटल ज्या शहरी आणि ग्रामीण भागातील जाहिराती असणार आहेत त्याकरिता पण आयसीडीएस कायदे पोषण अभियान असेल, रेग्युलर बॅच सुरू झालेली. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे. या सर्व फॅसिलिटी अवेलेबल होण्याकरिता किंवा इन्क्वायरी करण्याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. बाकी व्हिडिओ आपल्याला आवडला असेल नक्की लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.